गराडा बुज येथील पंचशील बौद्ध विहारात बुद्ध प्रतिमा प्रतिष्ठापना व सावित्रीबाई फुले जयंती सोहळा कार्यक्रम संपन्न. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा तालुक्यातील गराडा बुज येथील पंचशील बौद्धविहार समितीतर्फे बुद्ध प्रतिमा प्रतिष्ठापना उत्सव पूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. यानिमित्त बुद्ध धम्म प्रवचन आयोजन करण्यात आले. यावेळी थेरो भंते गया कश्यप शिंगोरी यांच्या हस्ते बौद्ध उपासकांना मार्गदर्शन करण्यात आले. थेरो भंते गया कश्यप यांनी सांगितले की बुद्ध धम्म जगाला शांती देणारा धर्म आहे. या धर्माचे आचरण केल्यास मानवजातीचे कल्याण होईल, असे विचार त्यांनी यावेळी व्यक्त केले. भगवान गौतम बुद्धांच्या करुणा, अहिंसा आणि मैत्री भाव या मूलभूत तत्वावर सखोल मार्गदर्शन केले. यावेळी भारतजी गोंडाने, उल्हासजी बनसोड, प्रभूजी चव्हाण, नामदेवजी बनसोड, जितेंद्र मेश्राम, विक्की मेश्राम, कपूर चव्हाण, समीर मेश्राम, धीरज चव्हाण, श्रीमती मालताबाई चव्हाण, निकिता मेश्राम, समता गोंडाने, रमाबाई चव्हाण, रंजूबाई गौरे, कुमारी पायल चव्हाण, अश्विनी मेश्राम व सर्व बौद्ध उपासक उपासिका यावेळी उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.